नमस्कार. आम्ही गेल्या काही दिवसापासून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, आपल्या प्रत्येक वर्गाच्या ग्रुपमध्ये आम्ही एक लिंक शेअर करत आहोत. CHAVAN GROUP OF EDUCATION या नावाने आम्ही आमच्या शाळेचं अधिकृत मोबाईल ॲप्लिकेशन चालू केलेलं आहे, ज्यामध्ये आजपर्यंत तुम्हाला जे व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून प्रेझेंट अबसेंट लिस्ट असेल, होमवर्क असेल, सूचना असतील किंवा शाळेमध्ये झालेल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतील, ते त्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच करत होतो. पण आम्ही ह्या पुढचं पाऊल म्हणून आता आम्ही ॲप्लिकेशन बनवलेलं आहे. अँड्रॉइड ॲप्लिकेशन आहे. गुगल प्ले स्टोअरवरती CHAVAN GROUP OF EDUCATIONच्या नावाने ते ॲप्लिकेशन आम्ही पब्लिश केलेलं आहे. त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आम्ही त्यामध्ये दररोजच्या दररोज स्टुडंटची अटेंडन्स असेल, असाइनमेंट म्हणजेच होमवर्क असेल, रेकॉर्डेड लेक्चर्स व्हिडिओज असतील किंवा मग टेस्ट सिरीज असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा मुलांच्या शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये कमालीचा फायदा होणार आहे. त्यासाठी आम्ही दररोजच विनंती करत आहोत, काही पालकांना आम्ही फोन करून सांगत आहोत किंवा प्रत्यक्षात आम्ही त्यांना भेटून हे ॲप्लिकेशनचे फायदे किंवा त्यांना कशा प्रकारे त्याचं लॉग इन वगैरे करायचं आहे या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना समजावून सांगत आहोत. तरी देखील जास्तीत जास्त पालकांनी आत्तापर्यंत त्याच्यामध्ये लॉग इन केलेलं नाही आहे आणि आम्ही गेल्या 2 दिवसापासून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये होमवर्क पण अपलोड केलेलं नाही आहे, कारण आम्ही होमवर्क थेट ॲप्लिकेशनमध्येच देतो. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये यानंतर कसलेही मेसेजेस आम्ही पाठवणार नाही आहेत. येत्या 8-10 दिवसानंतर व्हॉट्सअपचे सगळे ग्रुप बंद होतील आणि फक्त ॲप्लिकेशन चालू राहील. तेव्हा आमची सगळ्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर आज उद्यामध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यावं, आपल्या मुलाच्या नावानं लॉग इन करावं आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला कुठे अडचण येत असेल तर तुम्ही मला फोन करा किंवा आमचे जगन्नाथ जाधव सर आहेत त्यांना फोन करा. आम्ही तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन करू, लॉग इन कसं करायचं किंवा ॲप्लिकेशन हाताळायचं कसं याबद्दलचे मार्गदर्शनपर व्हिडिओज आम्ही गेल्या 2 दिवसापासून टाकतच आहोत. अजून यापुढे जर चालून काही जरी अडचणी येत असतील किंवा त्याच्यामध्ये आम्ही काही नवीन जर अपडेट दिला असेल तर त्या संदर्भाचा व्हिडिओ आम्ही बनवून तुम्हाला टाकूच, त्यामध्ये काही अडचण नाही. तेव्हा आपण लवकरात लवकर ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यावं, लॉग इन करावं आणि त्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.